आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर सर्व बाजारपेठ सज्ज झाली असून विविध प्रकारची उत्पादने भाविकांना आकर्षित करत आहेत. पंढरपूरमध्ये दगडी मूर्ती मिळत असतानाच बाजारात फायबरच्या आकर्षक मूर्ती बनवल्या जात असून भाविक भक्तांना या मूर्ती आकर्षित करत आहेत. पिढ्यानपिढ्या विठ्ठलाची सेवा करणारे प्रमुख पुजारी बडवे महाजन कुटुंबियांनी पारंपरिक सेवा सांभाळत फायबर मूर्ती बनविण्याचा कारखाना उभारला असून हुबेहूब श्री विठ्ठल रुक्मिणीच्या फायबर मूर्ती पंढरपूर व संपूर्ण राज्यात आकर्षणाचा विषय ठरला आहे. 1 इंचापासून ते 15 फुटाच्या मूर्ती बनवल्या जात असून मागणीप्रमाणे त्या संपूर्ण राज्यभरात पाठवल्या जातात. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या स्वयंभू मूर्तीला हुबेहूब मूळ मंदिरातील त्याप्रमाणे पोशाख केल्याने त्या अत्यंत आकर्षक बनतातच. नसानसात विठ्ठल रुक्मिणी असल्याने आणि ताकपिठे विठोबा इथं निरंतर सेवा करणारे बडवे महाजन कुटुंबियांच्या वारकरी भंडार इथं या मूर्ती उपलब्ध करून देण्यात येतात.
नमस्कार, माझं नाव भागवत बडवे. माझा हा फायबर मूर्ती वॉशेबल मूर्तीचा कारखाना आहे. ह्या कारखान्यात फायबरच्या 3 इंचीपासून ते 6 फूट उंचीपर्यंतच्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती बनतात. विठ्ठल रुक्मिणीबरोबर तसंच संत ज्ञानेश्वरांची मूर्ती, तुकाराम महाराजांची मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती अशा आमचं ह्या सर्व मूर्तींचं फायबर वॉशेबल मूर्तीचं प्रोडक्शन आहे. साधारण ह्या आषाढी वारीमध्ये 3 इंचीपासून ते 6 फुटापर्यंतच्या साधारण एक 30 ते 40 लाख रुपयापर्यंतचं प्रोडक्शन आम्ही तयार करतो व ते इथून पंढरपूरमध्ये विक्रीसाठी दुकानदाराला होलसेल रेटनं आम्ही देतो. आमचा उद्देश एवढाच आहे की गरिबातल्या गरिबांपर्यंत ही मूर्ती पोचावी, त्यांच्या खिशाला परवडणारी ही मूर्ती आहे. 3 इंचाच्या मूर्तीचा रेट बघितला तर 40 ते 50 रुपयापासून ते 6 फुटाच्या मूर्तीचा 15 ते 20 हजार रुपयापर्यंतच्या मूर्ती आहेत. म्हणजे गरिबाच्या खिशाला परवडणारी ही मूर्ती आहे व टिकाऊ आहे, फायबरची आहे, वॉशेबल आहे. सहजरित्या तुम्ही मंदिरात बसून पूजा वगैरे करू शकता व ही मूर्तीकडे बघितल्यावर साक्षात पांडुरंगाकडे बघितल्याचं तुम्हाला आनंद वाटतो. ह्या मूर्तीच्या कारखान्यात साधारण 50 ते 60 लोक काम करतात. 50 ते 60 लोकांचं कुटुंब ह्या कारखान्यावर अवलंबून आहे. आपल्या या कारखान्यातून ह्या मूर्त्या पुणे, सांगली, कोल्हापूर व इकडं नांदेड, लातूर, परभणी, मराठवाड्याच्या साईडला, इकडं पश्चिम महाराष्ट्रात, सर्व महाराष्ट्रात ह्या मूर्तीचं वितरण आम्ही करतो.
आपल्याकडे विशिष्ट अशी कुठली मूर्ती बनली?
विशिष्ट आम्ही 15 फूटपर्यंत विठ्ठलाची मूर्ती बनवलेली आहे.
स्वयंभू मूर्ती जी आहे त्याला कपडे वगैरे घालायला ते आपण प्रोडक्ट?
स्वयंभू मूर्ती आपण 1 फुटापासून ते 6 फुटापर्यंत स्वयंभू मूर्ती बनवलेली आहे, जेणेकरून त्या मूर्तीला तुम्ही पोशाखही करू शकता. म्हणजे मंदिरात जसं पोशाख करतात, कपडे घालतात, अंगी असेल, धोतर असेल, उपरणं असेल, टोप असेल, त्या पद्धतीनं आपण ह्या मूर्तीला सुद्धा मंदिरातल्या मूर्तीसारखी बनवू शकता.